अध्याय आठवा. जलप्रलयाचा शेवट. मग देवाने नोहा व तारवात त्याच्याबरोबर असलेले वनपशु आणि ग्रामपशु या सर्वांची आठवण केली. देवाने पृथ्वीवर वारा वाहविला तेव्हा पाणी ओसरू लागले. जलाशयाचे झरे व आकाशाची द्वारे बंद झाली आणि आकाशातून पावसाची झोड थांबली. पृथ्वीवरचे पाणी एकसारखे हटत गेले. दीडशे दिवस संपल्यावर पाणी ओसरत गेले. सातव्या महिन्याच्या सतराव्या दिवशी अरारात पर्वतावर तारू टेकले. दहाव्या महिन्यापर्यंत पाणी एकसारखे ओसरत होते व दहाव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पर्वताचे माथे दिसू लागले. याला चाळीस दिवस लोटल्यावर नोहाने तारवास जी खिडकी केली होती ती त्याने उघडली आणि एक कावळा बाहेर सोडला. तो पृथ्वीवरले पाणी सुकेपर्यंत इकडे तिकडे फिरत राहिला. पाणी भूपृष्ठावरून आटले किंवा नाही हे पाहण्यासाठी त्याने एक कबूतर बाहेर सोडिले. त्या कबुतराला पाय टेकण्यास कोठे आधार न मिळाल्यामुळे ते त्याच्याकडे तारवापाशी परत आले, कारण सगळ्याच पृथ्वीच्या पाठीवर अद्यापही पाणी होते. तेव्हा नोहाने हात बाहेर काढून त्याला धरून आपल्याकडे तारवात घेतले. त्याने आणखी सात दिवस वाट पाहून तारवातून त्या कबुतराला पुन्हा बाहेर सोडले. सायंकाळी ते कबूतर त्याचकडे आले. तो त्याच्या चोचीत जैतून झाडाचे नुकतेच खुडलेले पान आहे असे त्याला दिसले. नोहा त्यावरून समजला की आता पृथ्वीवरचे पाणी आटले आहे. त्याने आणखी सात दिवस थांबून त्या कबुतराला पुन्हा सोडिले. ते त्याचकडे पुनरपी परत आले. सहाशे एकाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पृथ्वीवरचे पाणी सुकून गेले. तेव्हा नोहाने तारवाचे छप्पर काढून पाहिले, तो पृथ्वीचा पृष्ठभाग वाळला आहे असे त्याला दिसले. दुसऱ्या महिन्याच्या सत्ताविसाव्या दिवशी जमीन खडखडीत वाळली. मग देव नोहाला म्हणाला, तू आपली बायको, पुत्र व सुना यास घेऊन तारवातून बाहेर निघ. पक्षी, पशु व भूमीवर रांगणारे सर्व यांपैकी जे प्राणी तुझबरोबर आहेत त्या सर्वांस बाहेर आण, म्हणजे पृथ्वीवर त्याची संतती विपुल होईल. ते फलद्रूप होऊन पृथ्वीवर बहुगुणित होतील. तेव्हा नोहा आपले पुत्र, बायको व सुना यांस घेऊन बाहेर निघाला. प्रत्येक पशु, प्रत्येक रांगणारा प्राणी, प्रत्येक पक्षी असे पृथ्वीवर संचार करणारे प्राणी जातवारीने तारवातून बाहेर निघाले.
नंतर नोहाने परमेश्वरासाठी वेदी बांधली आणि सर्व शुद्ध पशु व सर्व शुद्ध पक्षी यातले काही घेऊन त्या वेदीवर त्यांचे होमार्पण केले. परमेश्वर त्याचा सुवास घेऊन आपल्या मनात म्हणाला, मानवामुळे मी इतपर भूमीला कधीही शाप देणार नाही, कारण मानवाच्या मनातल्या कल्पना बाळपणापासून दुष्ट असतात. तर मी आताच्या प्रमाणे पुन्हा अखिल जीवांचा कधीही संहार करणार नाही. पृथ्वी राहील तोवर पेरणी व कापणी, थंडी व ऊन, उन्हाळा व हिवाळा, दिवस व रात्र ही व्हावयाची राहणार नाहीत.